विद्यार्थ्यांना मी एक गोष्ट नेहमी सांगतो आहे आणि आत्ताही मी याच्यातनं तुम्हाला सांगतो की तुम्हाला सक्सेस मिळवायचं असेल ना, तर डिसिप्लिन महत्त्वाचं आहे. तुमच्यामध्ये शिस्त यायला पाहिजे. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्याचे परिणाम खूप मोठे होऊ शकतात. म्हणजे तुमचा अभ्यासाचं टाईम टेबल प्रॉपर असणे, तुम्ही क्लास रेग्युलर करणे, क्लासमध्ये तुम्ही जे तुमचे कॉन्सन्ट्रेशन आहे ते प्रॉपर असणे, व्यवस्थित तुम्ही लिहून घेणे, ते नोटबुक व्यवस्थित मेंटेन करणे, क्लासमध्ये दिलेले असाइनमेंट, पेपर्स याचं व्यवस्थित फायलिंग करून ठेवणे, जे पेपर क्लासमध्ये घेतात त्याच्यातले नाही आलेले क्वेश्चन सॉल्व करून पाहणे, समजा ते आपल्याला येत नसेल तर मग ते टीचरला विचारून ते क्लिअर करून घेणे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ते डिसिप्लिनमध्ये येतात. म्हणजे क्लासमध्ये आपण बसतो, शक्यतो आपण पुढे बसायचा प्रयत्न केला पाहिजे, समोरच्या बाजूला. मागं बसलं समजा तर आजूबाजूचे मुलं डिस्टर्ब करू शकतात, बोलू शकतात किंवा समजा जागा नाही पुरली समजा पुढं, तर मागं बसलं तरी समजा आपलं आपलं कॉन्सन्ट्रेशन आपण राहिलं पाहिजे. आजूबाजूच्या मुलांना न बोलता किंवा त्यांना एंटरटेन न करता आपण क्लासमध्ये टीचरकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आपला दिवसभरातला जो काही आपला वेळ मिळतो आपला रिकामा, तर तो त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपण आपल्या अभ्यासामध्ये केला पाहिजे. आपण आपलं डिसिप्लिन मेंटेन करत असताना, म्हणजे डिसिप्लिनमध्ये फक्त अभ्यास करणे एवढंच येतं असलं भाग नाही, तर तुम्ही वेळच्या वेळेला उठता का, रात्री किती वाजेपर्यंत तुम्ही अभ्यास करता, तुम्हाला प्रॉपर झोप मिळते का, ते पण बघितलं पाहिजे. तुम्ही व्यवस्थित फूड घेता का, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेता का, या सगळ्या गोष्टीसुद्धा तुमच्या डिसिप्लिनमध्येच येतात. तुमचं राहणीमान सगळं नीटनेटकं असणे, सगळ्या गोष्टी म्हणजे तुमचं सगळं प्रॉपर असणे, तुम्हा तुम्हाला तुमच्या नोट्स, तुमचे बुक्स वगैरे ते सगळं व्यवस्थित मेंटेन करून ठेवणे, या सगळ्या गोष्टी. जर तुम्ही रीडिंग रूमचा वापर करत असाल तर मग त्या तिथं बसायचा ठराविक वेळ त्या आणि अभ्यासाचं टाईम टेबल, समजा प्रत्येक सब्जेक्टला मी किती वेळ देणार आहे, दिवसभरात झालेलं जे काय आहे शिकवलेलं त्या त्याचं रिव्हिजन मी कधी करणार आहे, त्याच्यानंतर मग एखादा चॅप्टर संपल्यानंतर थ्रूआउट त्याचं रिव्हिजन, त्याचे फॉर्म्युले पाठ करणे, त्याच्या मेथड्स बघणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या सगळ्या डिसिप्लिनमध्ये येतात आणि ते मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. ते जर का मेंटेन झालं तर मग सक्सेस मिळवायला अवघड होत नाही. आणि लास्ट लास्टला जे पुन्हा आपली ओढाताण होते, मग आपलं हे राहिलं, ते राहिलं, पहिल्यापासून जर आपण डिसिप्लिनमध्ये असलो तर मग ह्या समस्या आपल्याला जाणवत नाहीत.